uprashtrapati निवडणुकीत सुमारे सत्त्याण्णव टक्के मतदान झाले. राधाकृष्णन की रेड्डी थोड्याच वेळामध्ये याचा फैसला होणार आहे. सातशे अठ्ठ्याऐंशी पैकी सातशे अडुसष्ट खासदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. बीजेडी, बीआरएस, शिरोमणी अकाली दल, अपक्षांसह तेरा खासदार हे तटस्थ भूमिकेमध्ये असल्याचंही दिसून आलंय. uprashtrapati पदासाठीच आज निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे आणि यामध्येच आता याचा निकालही काही वेळामध्ये जाहीर होणार आहे. या निवडणुकीमध्ये सुमारे सत्त्याण्णव टक्के मतदान हे पार पडलेलं आहे. विविध पक्षांच्या खासदारांनी या यासाठी मतदान केलेलं आहे आणि सी पी राधाकृष्णन की नेमकी रेड्डी दोघांपैकी कोण uprashtrapati पदाचे दावेदार होणार हे लवकरच याचा फैसला होणार आहे. सातशे अठ्ठ्याऐंशी पैकी सातशे अडुसष्ट खासदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. इंडिया आघाडी आणि एनडीए ही आपण आकडेवारी सुद्धा पाहतोय. काही वेळामध्येच आता याचा निकालही जाहीर होणार आहे. या निवडणुकीमध्ये सुमारे सत्त्याण्णव टक्के मतदान हे पार पडलंय. सातशे अडुसष्ट खासदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे यामध्ये आता नेमकं uprashtrapati पदासाठी कोणाचं नाव जाहीर होणार, सी पी राधाकृष्णन की रेड्डी, हे लवकरच समोर येईल. या निकालाचा फैसला सुद्धा लवकरच होणार आहे.